नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नागपूर रत्नागिरी महामार्गाचे युद्धपातळीवर सुरू आहे, पण चोकाक ते अंकलीपर्यंतच्या रस्त्यासाठी भूसंपादित होणाऱ्या जमिनीला दुप्पट दर देण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा भाग सोडून अन्य ठिकाणी चारपट दर दिलेला आहे. हा निर्णय अन्यायकारक असून चोकाक ते अंकलीपर्यंतच्या शेतकऱ्यांच्या मध्ये असंतोष निर्माण झाला असून सध्या सुरू असलेल्या मोजणीला तीव्र विरोध होत आहे. आज शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव येथे मोजणीसाठी अधिकारी गेले असता याला शेतकऱ्यांचा विरोध होऊ लागला होता. वातावरण तणावपूर्ण होते. अविनाश कोडोली या शेतकऱ्याचे तीन एकरपैकी केवळ पंधरा गुंठे शेती भूसंपादनातून शिल्लक राहिली होती. या महामार्गासाठी जबरदस्तीने मोजणी सुरू झाल्यानंतर हताश झालेल्या अविनाश कोडोले या युवा शेतकऱ्याने अधिकाऱ्यांच्या समोरच अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. यावेळी उपस्थित नागरिक आणि पोलिसांनी वेळीच त्याला रोखल्याने मोठा अनर्थ टळला.
श्री महेश विष्णू पाटळे, अभियंता, प्राधिकरण राष्ट्रीय महामार्ग कोल्हापूर. आज दिनांक चोवीस सात चोवीस रोजी निमशिरगाव येथे रत्नागिरी नागपूर या रस्त्याच्या भूसंपादनासाठी मोजणी कामी आलो असता किमान बाजारभावाच्या चारपट मोबदला मिळावा यासाठी मोजणी कामास विरोध.
साहेब, हे मान्य नाही आम्हाला.
अरे
हे मान्य नाही. नाही नाही हे मान्य नाही, सोडा.
अरे अरे
असं का रे?
मोशन, अरे पोलीस कुठे आहेत ते?
हो, थांबा, ते शेतकऱ्यांच्या भावना बरोबर आहेत.
पोलीस कुठे आहेत?
त्याचं
अरे काय
अहो, ते दोन्हीमध्ये जाते,
शक्तीपीठला पण चाललंय, चौपटला पण चाललंय.
होय
काय
दोन्हीमध्ये जाते त्याचं.
होय.
दोन मिनिटं ऐका.
अरे काय तुम्ही काय करला समज?
काय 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 होत नाही, काय होत नाही.
अहो, दोन्ही रस्ते तर सगळी जमीन जाते तिची.
सोडा तुम्ही, आम्ही आहे सोडा.
अहो सर, पावणे तीन एकर मधलं पंधरा गुंठ रान शिल्लक राहिले.
शेतकऱ्यांनी काय करायचं?
हा,
हा, अहो या भूमिका तुम्ही ऐकून घ्या.
शक्तीपीठला पण चाललंय.
अरे आम्ही याला सांभाळतो, तुम्ही त्यांना सांभाळा. हे अनिल, अविनाश जरा थांबा, आम्ही सांभाळतो का त्यांना. असं हे होऊन चालणार नाही. अरे बघ, आपण पेटवून घ्यायचं नाही, आपण पेटवायचं, आपण पेटवायचं आता, लक्षात ठेव. तू का काळजी करायला आहेस? सोड, सोडा सोडा त्याला. आम्ही घेतो, थांबा त्याला. अहो घेतो साहेब, आम्ही घेतो. असं दोन मिनिटं, त्यांचं बरोबर आहे ते, दोन मिनिटं.
पावणे तीन एकर मधलं पंधरा गुंठ रान शिल्लक राहिले. तेरा वर्ष झाली केस करायला.
तुम्ही व्हिडिओ कराल पुढे पुढं कोण कराल? तुम्हीच कराल का?
हे करा की अहो साहेब, प्रत्येक गावात अडवायची काय गरज आहे असणे? अतिरिक्त अडवलं, इथं कशाला आले तिने? मग एका गावात अडवलं कळत नाही होय असणे.
उत्तर द्या साहेब तुम्ही.
पाटील साहेब, तुम्हाला कळतंय का नाही सांगा? एका गावात विरोध झाला, इथं कशाला आला तुम्ही?
मी प्रत्येक गावचा
अगोदर आम्ही सांगताना सांगितलं नऊ गावचा विरोध आहे म्हणून.
साहेब, हा निर्णय कळवा. मोजणी बिजणी हा सगळा प्रकार तुमचा तंद्री राहिले आता. अजिबात तंद्री जाईल नाही कोण.
बरोबर आहे त्यांचं, बरोबर आहे.
चारपट दिल्याशिवाय इथे यायचं नाही बघा, परत सांगतो.
एका गावात एका गावात अडवलंय आणि परत आणि प्रत्येक दररोज उठून
अहो, पावणे तीन एकर मधलं पंधरा गुंठ रान शिल्लक राहिले, काय करणार आम्ही?
नाही, एका गावात अडवलंय ना, एका गावात मग थांबाय पाहिजे ना यांनी. यांनी जिल्हाधिकाऱ्यांची बैठक लावाय पाहिजे.
कळवा की तशी.
कुठला निर्णय व्हायला
भूमी व्हायला लागल्या त्यात शेतकरी तुमचं सगळ्यांचं झालं, रस्ता झाला, सगळं झालं.
अहो, सुरुवात झाली साहेब, एक साधा माणूस आला, काय बघा.
ते मोठ्याने मोठं करत चाललंय पण.
भविष्यात मोठा उदय झाल्यावर काय करणार आहे?
नाही नाही मोठा आहे बघा. आता तू पण एक काम कर, आपण पेटवून घ्यायचं नाही, पेटवायचं उलट वागायचं लक्षात ठेव. हे असं करू नका
इथं कोण
सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांना एक आव्हान आहे कळकळीचं की अशा पद्धतीनं भावना त्याची मान्य आहे. मी जरी असतो, पंधरा गुंठ राहायला लागले तीन एकरामधलं, भावना तीव्र आहे ती बरोबर आहे, पण कायद्यानं असणारी लढाई कायद्यानेच करावी. त्याच्या भावनेशी माझी सहमत आहे. भयंकर आहे वास्तव. भूमी भूमिहीन झाल्यानंतर पुढे जगायचं काय, करायचं काय? वाडवडलापासून आम्ही शेती करत आले, आमचा धंदा शेती, पुढे पण आम्ही शेती, आणि जर का जर का शेतीच नसेल पुढे काय करणार? पण कायद्यानं आपण पुढे जाऊया.
शुभम, ते पंचायत.